आम्ही आलो आहे आमच्या शेतात.
हे हे बघा मुगा शेंगा किती तोडले आहे आतापर्यंत आम्ही.
मुगाच्या शेंगा मुगाच्या शेंगा तोडत आहे. दाखव, ही मक्का आहे आमची.
आमची मक्का, हे भुईमुग
समोर राहू दे कॅमेरा, कॅमेरा राहू
बघा, तिथपर्यंत आमचीच मक्का जिथं तुम्हाला दिसती.
आपल्याकडलं राहू दे ना. ही आमची मक्का आहे. खाली का खाली असं. हा भुईमुग आहे, हा भुईमुग आहे आणि या मुगाची शेंगा तोडत आहे आता.
हे आम्ही इतक्या मुगा शेंगा तोडल्या, अजून तोडतोय. तिकडे जाऊन कढीपत्ता घ्यायचा आहे आणि तुम्हाला विहिरीतलं पाणी बी दाखवतो थोड्या वेळाने.
स्टॉप कर त्याला कर, असं खाली कर.
ते बघा,
हे मुगाची शेंगा तोडत आहे, हे मुगाची शेंगा तोडत आहे.
हे पप्पा
खूप छान आहे आमच्या शेतातल्या शेंगा, खायला एकदम स्वादिष्ट आहे.
खूप चवदार आहे या शेंगा.
आणि गावरान शेंगा आहे, मुगाच्या गावरान गावरान शेंगा.
पप्पा इकडे शेंगा तोडतायत, आपण तोवर तिकडे जाऊ. कढीपत्ता पाहत दाखवतो तुम्हाला आमच्या गावाकडचा. खूप खोल पाय चाललेलं आहे पाणी, बघू शकता तुम्ही. नाही, हे बघा, आमच्या शेताच्या बाजूला एक नदी आहे.
नदीला फुल पाणी चालू आहे.
अं, काल परवा पाऊस झाल्यामुळे फुल पाणी आहे नदीला.
ढगफुटी पाऊस झाला.
इथं पण आमची विहीर आहे, हिला पण खूप फुल पाणी आहे काठापर्यंत. आणि समृद्धी हायवे आहे आमच्या शेताच्या खेटून, खूप मोठा. कढीपत्ता घ्या. हे आमच्या कढीपत्त्यात झाड आहे इथं. पप्पा कढीपत्ता घेताय आता,
हे शेतातला कढीपत्ता आहे, गावरान आहे.
गावरान कढीपत्ता.
आणि सीताफळाचं झाड पण आहे.
हे सीताफळाचं झाड,
हे अशी सीताफळं लागलेले आहे त्याला.
या अशी सीताफळं आहे, या अशी सीताफळं लागलेले आहे. आणि पाऊस झाल्या असल्यामुळं शेतामध्ये वावरामध्ये पाणी तुंबलेलं आहे. मक्कामध्ये खूप पाणी आहे. खाली करा, मक्कामध्ये पाणी तुंबलेलं आहे.
काल परवापासून खूपच पाऊस चालू आहे इकडे. इथं बाई काटे हो. आता दोन पिशव्या भरून शेंगा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तिथं समोर टोमॅटो पण ठेवलेले आहेत एक पिशवी भरून. हे बघा पप्पा, अजून पण थेंब थेंब पाऊस चालू आहे म्हणून आम्ही रेनकोट घातलेले आहे. हे बघा पप्पा शेंगा तोडताच आहे अजून पण. ही आमची दुसरी पिशी पण भरत आलेली आहे. चला तुम्हाला समोर गेल्यावर न- विहिरीतलं पाणी आणि आमचे टोमॅटो दाखवतो. हा आमचा भुईमुग आहे आणि ही बाजूला मक्का दोन्ही साईडला, एकूण चार पट्ट्या आणि एकूण चार पट्ट्या लावलेल्या आहेत. समोर शेंगा आहेत मुगाच्या. हम्म. बघू शकता तुम्ही या प्रकारे आम्ही शेतात भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या आहे. या सर्व तिथपर्यंत जिथपर्यंत तुमची नजर जात आहे तिथपर्यंत आहे शेंगा. हे बघा पप्पा काय घेऊन आले पप्पा? भेंडी घेऊन आलेले आहे तिकडून. हे बघू शकता तुम्ही भेंडी टाकायचं. आता आम्ही चाललेलो आहे विहिरीकडे. तुम्हाला तिकडे गेले विहीर दाखवतो. फुल भरलेली विहीर, काठापर्यंत पाणी आलेलं आहे. अं, हो, असं चाललेलो आहे आम्ही. पाय चपला तिकडे सोडलेला आहे विहिरीपाशी. हे बघू शकता तुम्ही, अं, कपाशी याच्यात पाणी भरलेलं आहे. हे बघा आता पप्पा इकडं मध्ये चाललेले आहे. इकडं पण शेंगा आहेत थोड्याशा. हे बघा पिशी भरून कढीपत्ता, शेंगा, भेंडी घेतलेली आहे आम्ही. पप्पा मध्ये चाललेले आहेत, येईन थोड्या शेंगा घेऊन. मी पण मी पण येऊ का? मला यायला नाही म्हणता येते. इकडं असा रोड आहे, इथून मग इथं समृद्धी हायवे जातो असं. हे बघा, तिथून आम्ही मध्ये आलेलो आहे. एवढ्या चौकनात आम्ही लावलेला आहे अजून भुईमुगा शेंगा. काय
जास्त पाऊस झाल्यामुळं पाय खूप फसत आहे,
खूप खोल पाय जात आहे तिथं, हे बघू शकता तुम्ही,
पाय फसत आहे.
खूपच खोल पाय जात आहे. हे बघू शकता. हे पप्पा शेंगा तोडतात अजून. हे बघू शकता तुम्ही पाणी.
इकडे करणं माझं इकडे मी ते असं पाणी तुंबलेलं आहे शेतात, खूप पाणी आहे. दोन दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे. शेतात पूर्ण पाणीच पाणी आहे. खाली दिसतं नाही पाणी.
आता हा फोन पप्पा पाण्यात पडला होता, त्यांनी पटकन उचलला म्हणून चालू आहे, काही डॅमेज नाही झाला फोन, नाहीतर आता बंद पडला असता.
बस करे.
हा बस झालंय, चला. हे बघू शकता आम्ही तिकून इकडे आलेलो आहे आता. इथं विहीर आहे, दोन विहीर आहे इथं. हे खूप पाणी साचलेलं आहे वावरामध्ये, हे बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. हे असं पाणी वाहत आहे थोडं थोडं, कॅमेऱ्यात जादा नाही दिसत. हे बघू शकता तुम्ही विहिरीमध्ये पाणी. हे झालं, अजून इथं पण पाणी पाहू शकता तुम्ही.
मग आता यावंच लागेल. कुठलं पाऊस आहे आता? लय पाणी झालं आता.